समोर वसई स्टेशन आहे माझ्या आणि आता मी चाललो आहे वसईचा महाराजा पायासाठी. ऑलमोस्ट इथून वसई स्टेशनपासून आता 4 मिनटावरती दाखवत आहे. उतरला की सरळ जायचं आहे चालत. चिंतामणी जिथे बनतो तिथेच हा गणपतीसुद्धा बनवला जातो. बरं, इथे पूजा मूर्ती नाही आहे, तर इथे ह्या मूर्तीचीच पूजा केली जाते. ते गणपतीच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर असं वाटतं ना की गणपती साक्षात आपल्याकडे बघतोय. एवढं पडदा हटला की पुढचा नंबर आमचा आहे. चरण स्पर्श करायला चालू आहे. कसलीच धक्काबुक्की नाही, कसलीही गर्दी नाही, एकदम सोप्या पद्धतीने माझा आराम के साथ इथे दर्शन होत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत वसई विरारमधले काही फेमस गणपती जे मुंबईतल्या प्रसिद्ध मूर्तिकारांनी जसे की राजन झाड, अरुण दत्ते आणि विजय खातू यांची कन्या रेश्मा खातू यांच्या हातातून बनवले गेलेले आहेत. आता वसईचा महाराजा तुम्ही या ब्लॉगमध्ये बघाल तो तर चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या बाजूला बनवला जातो. आणि तसेच विरारचा महाराजा हा सुद्धा या ब्लॉगची एक खासियत असेल, जो की लालबागच्या राजाची हुबेहूब एक प्रतिकृती आहे जी विरारमध्ये साकारली गेली आहे. घेऊन आलो गणपतीचं आणि आता रात्री 10:30 वाजता ब्लॉग स्टार्ट करतोय. विरारच्या आधी आम्ही गणपती करून घेतोय. मेजर जे गणपती आहेत त्यातली अरुण दत्तेची एक मूर्ती आहे, राजन झाड यांची मूर्ती आहे, तर ती आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. आणि एक अजून 2-3 छोटी मोठी मंडळ आहेत, पण त्यांचे देखावे खूप उत्तम आहेत, ते सुद्धा आम्ही आज दाखवणार आहोत. चला आता ब्लॉगला स्टार्ट करूया. आम्ही आता पाहणार आहोत पहिला तो म्हणजे विरारचा गणराजा, जो आहे स्टेशनपासून फक्त 10 मिनिटांवरती. हे इथे असं छोटासा महाल टाईप केलाय आणि इथे समोर आहे ती म्हणजे बाप्पाची मूर्ती.
बार बार क्यों छू रहे हो आप मेरे को?
हे बघा, इथे जे आहेत ते ज्योतिर्लिंगाचे आहेत, ती नावं दिली आहेत. परत इथे रेल्वेची माहिती दिली आहे. तर आम्ही विरारचा विधाता पाहायला आलो. इथे नक्की काहीतरी आम्हाला खास असं बघायला मिळेल ची गॅरंटी आहे. अतिशय सुंदर मूर्ती आहे, पण इथे आता सध्या आरती चालू आहे. इतकी मनमोहक मूर्ती आहे ही. आणि ह्याच्या आजूबाजूला जो आहे तो महल तयार केला आहे. अगदी खेतवाडीच्या 12वी गल्लीचा जो गणपती असतो ना, सेम तशीच मूर्ती केली आहे लोकांनी.
तर इथे आम्ही आलो तर प्रसाद, इथे गुलाबजाम आणि हे मलाई बर्फी असा प्रसाद दिला आहे.
बर्फी.
आणि मूर्ती एकदम अतिशय मनमोहक होती, बरोबर ना?
मूर्ती क्लासिक होती,
आणि डेकोरेशन पण खूप छान होतं.
डेकोरेशन मस्त होतं आणि मेन म्हणजे आरती चालू होती, म्हणजे जो काय तिचा पेहराव होता मूर्तीचा अमेझिंग होता, बघतच राहावंसं वाटत होतं.
आरती चालू आहे तिकडे.
बाप्पाची सोंड खूप छान होती,
तर हा जो देखावा आहे ना बाहेरचा, जे तुम्ही एंट्रन्स बघताय, तो आहे विरारच्या विधात्याचा, ज्याचं आत्ता मी दर्शन घेतलं. इथे यायचं झालं तर इथे समोरच विरार स्टेशन आहे. स्कायवॉक संपतो तिकडून जस्ट 10 मिनटं तुम्हाला लागतील इकडे यासाठी विरार वेस्टला. आणि त्याच्यात समोर आम्ही जो पहिला गणपती पाहिला तो तिथे विरारचा गणराजा. आता आमचा पुढचा गणपती आहे तो म्हणजे जय गणेश मित्र मंडळाचा गणपती. याचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो गणपती आहे ज्याचे मूर्तिकार आहेत अरुण दत्ते यांनी बनवलेली गणेश मूर्ती आहे. खूप अप्रतिम आहे. आगमनाच्या दिवशी मी पाहिली होती मूर्ती. ही माझी इकडची 5वी ते 10वीपर्यंतची शाळा, अण्णासाहेब वर्तक स्मारक विद्यामंदिर. मी मराठी शाळेतच शिकलो होतो आणि त्याच्याच बाजूला जे गणेश मंडळ आहे ते म्हणजे जय गणेश मित्र मंडळ. मूर्ती एकदम अप्रतिम आहे आणि खूप भव्य मूर्ती आहे. हे मूर्ती पाहाल तुम्ही, ते गजमुख आहे अवतार, बैठी मूर्ती आणि खूप अप्रतिम मूर्ती बनवली आहे मूर्तिकाराने. समोर नाही बघा एकदा किती मनमोहक मूर्ती बनवली मूर्तिकार अरुण दत्ते यांनी. त्या गणपतीच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर असं वाटतं ना की गणपती साक्षात आपल्याकडे बघतोय, एवढी खराखुरा चेहरा वाटतोय तो. काय मग कशी वाटली मूर्ती?
गजवक्र
<laughs> एकदम हुबेहूब असं वाटत होतं ना की साक्षात तो गणपती बसल्याने बघतोय सगळ्या भक्तांकडे तिकडे.
असं वाटत होतं.
एकदम हात वगैरे त्याचे जे ठेवलेले तिथे मूर्तीजवळ त्याने पायावरती आणि पाय दुमडून बसलेला.
आणि <laughs> मला तोंड छान असेल ना तर गणपतीचा लुक एक नंबर येतो.
अप्रतिम कलाकृती आहे.
आणि डोळे, याचे डोळे असे होते ना की हा याचे डोळे असे होते की असं वाटत होतं की हा बघतोय आणि बोलणार आहे आता.
इथे डोळे पण एकदम खरे होते. हो अगदी. आता आपण पुढचा मंडळाचा गणपती बघतोय तो म्हणजे विरारचा महाराजा. याची खासियत म्हणजे हा जो गणपती आहे तो आहे लालबागच्या राजाची प्रतिकृती. मागच्या व्लॉगमध्ये मी तुला सांगितलं होतं असं की लालबागमध्ये आम्ही गेलो होतो, पण गर्दीमुळे काही आम्हाला बघायला नाही मिळालं. पण आता तोच गणपती जर इथे बसला आहे साक्षात हुबेहूब प्रतिकृती असेल तर चला आता दर्शन घेऊया आणि तुम्हाला दाखवतो विरारच्या महाराजाची मूर्ती. तर विरारचा महाराजा कुठे बसतो तर हे आहे नारंगीचं गणेश मंदिर. विरार स्टेशनवरून रिक्षा येतात इथे नारंगीसाठी. नारंगी गावाच्या नाक्यावरतीच आहे हे गणेश मंदिर आहे. त्याच्या समोर इथे जो आहे तो महाराजा, विरारचा महाराजा. याचा आता एक मिनिट, हे आहे समोर प्रवेशद्वार. माझ्या मूर्ती आहे हुबेहूब लालबागच्या राजाची प्रतिकृती. ना कसली गर्दी, प्रवेश केला तिथे थोडीफार गर्दी असेल तर लाईन असते. बाप्पाचं दर्शन घेऊन सरळ बाहेर जाऊ शकतो. एकदम छानरीत्या दर्शन होतं इथे. मी आता इथे चरण स्पर्श करायला चाललो आहे. कसलीच धक्काबुक्की नाही, कसलीही गर्दी नाही, एकदम सोप्या पद्धतीने माझं आराम के साथ इथे दर्शन होतं आहे. वाटला महाराजा विरारचा
virar cha maharaja फार छान होता. असं वाटलं की त्याच्या पुढे आता एक नवस करावा, पण लालबागला जाणं नाही होणार, कारण एवढी गर्दी असते, खूप हाईप आहे, त्यामुळे लालबागचं तर दर्शन नाही घेता येणार कधी. पण या महाराजाचं झालं तर असं वाटलं की हां, लालबागचाच राजा आहे. एक शांतता भेटली मनाला की हां, मी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं.
एकदम खूप इझिली झालं, कारण का गर्दी वगैरे पण नव्हती आणि धक्काबुक्की पण नव्हती.
असंच पाहिजे ॲक्च्युली.
तर या महाराजाचे मूर्तिकार जे आहेत ते बडोद्याचे आहेत, मेस्त्री म्हणून ते आहेत, तर ते बनवतात. आधीच्या काळी जो होता तो संतोष कांबळी आर्ट्समधनाच बनवायचे, म्हणजे जो लालबागच्या राजाचे मूर्तिकार आहेत तेच बनवायचे. पण सध्याच्या काळात मूर्तिकार चेंज होऊन मेस्त्री नावाचे जे बडोद्याचे मूर्तिकार आहेत ते बनवत आहेत. आणि खूप सुरेख मूर्ती बनवली आहे. जसं मी आधी बोललो की
मूर्ती रंगवण्यासाठी 4 दिवस लागतात.
तिकडे अजिबात धक्काबुक्की वगैरे नाही आहे. तुम्ही रिटर्न येऊन 4-5 वेळा अजून दर्शन पण घेऊन जाऊ शकता आणि जितकं बघाल तितकं कमी आहे या गणपतीकडे. खूप छान मूर्ती आहे. आता साईनाथ नगरचा राजा बघायला चाललो आहे, जो बनवला आहे राजन झाड यांनी. तर हा आहे साईनाथ नगरचा राजा जो बनवला आहे मूर्तिकार राजन झाड यांनी. ती त्यांची स्पेशालिटी असते, गणपतीचा चेहरा जो असतो तो डोळ्यांच्या इथे थोडा फॉरवर्ड असतो, कान मोठे असतात आणि तशीच हुबेहूब छोटी मूर्तीसुद्धा आहे. तर इथे साईडला ना जे प्रत्येक वर्षी जे बाप्पाचं रूप होतं तसं इथे यांनी प्रिंट केलं आहे. 2013पासून माझ्या मते यांनी राजन झाड यांच्याकडे दिली होती मूर्ती बनवायसाठी, ती अजूनपर्यंत चालूच आहे. इथे सुद्धा 2022 2023ची थोडी वेगळी होती. आता आम्ही आलोय विरारचा सम्राट बघायला. इथे समोरच दिसतो आम्हाला बाप्पा.
बरं, इथे पूजा मूर्ती नाही आहे, तर इथे ह्या मूर्तीचीच पूजा केली जाते. ते कलश आहे समोर, इथे बाप्पाची मूर्ती आहे. तर विसर्जन होतं आहे 5 दिवस आहे गणपतींचं. मी इथे आलो virar cha raja पाहायला. येथे लाईन आहे, याचं यावेळेला 50वं वर्ष आहे. तर बघूया आणि काय खास आहे ते. इथून पडदा हटला की पुढचा नंबर आमचा आहे. तर ही आहे विरारच्या राजाची मूर्ती, यंदाचं 50वं वर्ष. तर इथून आत आल्यावर असं वरती येण्यासाठी जागा होती. आता इथून खाली जाऊन सुद्धा चरणस्पर्शाकडे लाईन जाते. तर आता आपण तिथे जाणार आहोत. ही लगभग असेल काहीतरी 15-20 फुटापर्यंत त्याची मूर्ती असावी. इथून मोठी वाटते ना मूर्ती. तर ही असेल लगभग 15-20 फूट तरी पकडून चालावी मूर्ती. समोर वसई स्टेशन आहे माझ्या. फोनवरती मी टाकला आहे मॅप आणि आता मी चाललो आहे वसईचा महाराजा पायासाठी. ऑलमोस्ट इथून वसई स्टेशनपासून आता 4 मिनटावरती दाखवत आहे. उतरला की सरळ जायचं आहे चालत. आता मॅप बघत बघत मी सुद्धा चाललो आहे. खरं तर सगळं कालच झालं असते गणपती दर्शन, पण आमच्या विरारमध्येच एवढा टाईम गेला काल की 12:30 झाले रात्रीचे. मग बोललो जाऊ दे, उद्या दुसऱ्या दिवशी कामाला जायचं आहे. काल 5 दिवसाचे गणपती विसर्जन होतं, आज 6 दिवसाचे गणपती जातील. तर ऑफिसमधनं आता आलो आहे, तशीच बॅग वगैरे घेऊन वसईला उतरलो विरारला जायच्याऐवजी, आणि आता महाराजाचे दर्शन घेऊन घरी जाईन मी. तर आलो आहे वसईचा बाप्पा बघायला. महाराजा आता ते एक मूर्ती लागली मध्येच, तर म्हणलं बघून घेऊ. रस्त्यातूनच जाता जाता एक मंडळ होतं वसईचा बाप्पा नावाचं, ते तर बोललं चला गर्दी दिसते म्हणलं, तर इथे भंडारा चालू होता. तर महाराजाच्या इथे चाललो आहे. मी पोचलो इथे मंडळाजवळ. आता समोर आहे महाराजा. मंडप किती छान सजवला आहे, ही चारी बाजूने रोषणाई केली आहे आणि समोर आहे आपला महाराजा. तर फायनली दर्शन घेतलंय मी. आगमनाला यायचं होतं पण तेव्हा पण नाही भेटला गणपतीला पायासाठी, कारण का फक्त एक झलक घेऊन गेलेलो हलकी, ते पण मी हायवेपर्यंत गेलो त्या दिवशी, कारण का यांनी लेट केला होता गणपती आणायला. तर फायनली मी आज व्हिजिट दिलं. इतक्या वर्षापासून बोललो यायचं होतं महाराजाच्या दर्शनाला, कारण का या मूर्तीचे खासियत आहे की चिंचपोकळीचा चिंतामणी जिथे बनतो तिथेच हा गणपतीसुद्धा बनवला जातो. तर ही खासियत आहे वसईच्या महाराजाची. आणि गणपतीची मूर्ती जी आहे ती अख्खी वस्त्रधारी असते. दरवर्षी अशाच प्रकारे बाप्पा एकदम नटून थटून बसलेला असतो, पूर्ण कपड्यात आणि फेटा वगैरे घालून.
खूप छान मूर्ती असते इकडची. तर वसई स्टेशन आहे आणि वसई स्टेशनच्या असं तो समोर सरळ आलात की सरळ सरळ गल्ली लागते इथे, तिथेच बसतो वसईचा महाराजा. हे इथे समोर गणपती विसर्जन चालू आहे, घरगुती गणपती, गौरी गणपती आणि इकडचे विरारमधले काही सार्वजनिक गणपतीसुद्धा आज विसर्जित होत आहेत. आणि आमच्या इकडचा विरार ईस्टचा तलाव जे स्टेशनच्या नजदीकच आहे आणि इथून समोर दिसते जीवदानीचं मंदिर. तर इतक्या पाहिलेल्या गणपतींपैकी तुम्हाला कोणता गणपती आवडला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. माझा फेवरेट गणपती होता गजवक्र, जय गणेश मित्र मंडळ, म्हणजे माझ्या शाळेच्या बाजूचं जे मंडळ होतं त्यांचा गणपती खूप आवडला मला, छान मूर्ती होती त्यांची. कमेंट कराल तर मला कळेल की मला अजून काय इम्प्रूव्ह करायचं आहे. आवडला तरी कमेंट करा, नाही आवडला तरी कळा की नाही आवडला भाई ब्लॉग. याच्याने थोडंसं मोटिवेशन मिळतं ब्लॉग बनवायसाठी. मागच्या व्हिडिओमध्ये हिंदीमध्ये बनवला तर कोणतरी कमेंट केली होती, भाई तू मराठी असूनसुद्धा मराठीत नाही बनवत, मराठीत केला ब्लॉग. मे बी ब्लॉग मराठीतच येतील आणि इन्फॉर्मेशन व्हिडिओ हिंदीमध्ये येतील, असंही करू शकतो मी. तर नक्की कळवा मला. तर मी हा ब्लॉग इथेच संपवतो आणि शेवटी आज रात्री कदाचित गेलो तर बायकोला घेऊन एक गणपती आहे मनवेलपाड्यामध्ये, तो बघायला घेऊन जाईन तिला. चलो आता मला नक्की कळवा कमेंट थ्रू. संपवतो, बाय.